दरवर्षी स्वित्झर्लंडच्या एकूण लोकसंख्येपेक्षा जास्त इंजिनियर्स हे भारतात तयार होतात. तरीसुद्धा रिसर्च अँड इनोव्हेशनमध्ये स्वित्झर्लंड क्रमांक 1 वरती आहे. स्वातंत्र्यानंतर भारताने सायन्समध्ये एकही नोबेल पुरस्कार जिंकले नाही, तर अमेरिकेने 100हून अधिक जास्त जिंकले. ASER Annual Status of Educational Report रिसर्चनुसार भारतात 83% एज्युकेटेड लोक हे नोकरीसाठी एलिजिबलच नाहीत. आपण सुंदर पिचाई, सत्य नडेला यांच्याबद्दल बोलतो, पण त्यांचं शिक्षण हे भारताबाहेर झालेलं आहे. यामागचं मूळ कारण समजून घ्यायचं असेल तर आपल्याला इतिहासात थोडं मागं जावे लागेल. जेव्हा इंग्रज भारतावरती राज्य करत होते तेव्हा ईस्ट इंडिया कंपनीकडे दोन मोठ्या अडचणी होत्या. एक, भारतीयांशी संवाद कसा साधायचा आणि वर्कर्स आणि क्लर्क लोक कुठून आणायचे. यासाठी थॉमस मॅकॉले यांनी 1935मध्ये इंग्रजी कायदा आणला. या कायद्याने इंग्रजांचा दोन्ही उद्देश पूर्ण झाला. त्यांना असे लोक हवे होते जे शांतपणे काम करतील, प्रश्न विचारणार आणि क्रिएटिव्ह नसतील. इंग्लिश ही सर्वाधिक सर्वाधिक बोलली जाणारी भाषा नाही, तरी भारतात ती भाषा न राहता एक क्लास बनली आहे. रशिया, फ्रान्स, चीन यांसारख्या देशात इंग्रजीबद्दल एवढं वेड नाही. भारतात मात्र इंग्रजी न येणं म्हणजे पुअर कम्युनिकेशन स्किल समजली जाते. पण इंग्रजी येत नसेल याचा अर्थ तुम्हाला दुसरी एखादी भाषा येते. 5 वर्ष जुना iOS system आज एक्सपायर्ड मानला जातो. पण एवढी इम्पॉर्टंट गोष्ट आपली शिक्षण पद्धती अजूनसुद्धा मायनर चेंजेसने पूर्वीच्याच पद्धतीने चालली आहे. आपली शिक्षण पद्धती म्हणजे पाठांतराची स्पर्धा. जो जास्त पाठ करतो त्यालाच जास्त मार्क पडतात. पण जो संस्कृतमध्ये 95% मार्क मिळवतो त्याला सुद्धा संस्कृत बोलता येत नाही. इतिहासाच्या मूलभूत गोष्टी शिकवण्याच्या ऐवजी मोठी मोठी व जाड जाड पुस्तके दिली जातात. आज इंटरनेटवरती सगळं काही शोधता येतं, मग इतकं सगळं पाठ का करावं? सरकारी शाळेमध्ये प्रत्येक वर्गात इंग्रजी विषय असतो, पण 12 वर्षे इंग्रजी शिकूनही अनेक जणांना इंग्रजी बोलता येत नाही. पण एक 5 वर्षाचा मुलगा केवळ एन्व्हायरमेंटमुळे इंग्रजी शिकतो. A plus B चा whole square is equal to A square plus B square plus 2ab. ह्याचा प्रत्यक्ष आयुष्यात काय उपयोग आहे हे शिक्षक किंवा विद्यार्थी यापैकी कोणालाच माहिती नसतं की ह्याचा प्रत्यक्ष आयुष्यात काय उपयोग आहे. कदाचित याचा उपयोग होतही असेल, पण तो कोणालाच माहिती नसतो. पण जर तुम्ही 2ab च्या ऐवजी 3ab म्हटलं तर 4 लोक तुमच्यावरती हसतील हे 100% नक्की आहे. लहान मुलांना शिकवण्यासाठी जे टेक्निक्स वापरले जातात ते कॉलेजच्या पाठांतरापेक्षा कितीतरी हजारो पटीने चांगले आहेत. परीक्षेत मार्क्स मिळवणारे, आन्सर जे लपून लिहिणारे जे मुलं आहेत, जेव्हा ते प्रत्यक्ष आयुष्यात येतात तेव्हा ते अनेकदा गडबडतात. आपल्या इथं सगळ्यांना एकसारखं शिक्षण दिलं जातं, त्यांच्या स्किल्सकडे दुर्लक्ष केलं जातं, त्यांच्या क्रिएटिव्हिटीकडे पण दुर्लक्ष केलं जातं. जर सिंह, मासा, साप, हत्ती सगळ्यांना एकाच ओळीत उभं करून झाडावरती चढायला सांगितले तर आयुष्यभर ते स्वतःला अयोग्यच समजतील. द्रोणाचार्यांनीही पांडवांना त्यांच्या कौशल्यानुसार वेगवेगळं शिकवलं, सर्वांना एकसारखं शिकवलं नाही. पण आपल्या एज्युकेशन सिस्टममध्ये फारसा पर्यायच नाही. सायन्स सर्वात वरती, त्यानंतर खाली कॉमर्स आणि सगळ्यात खाली येतं ते आर्ट्स. पालकांना वाटतं की आर्ट्समध्ये काहीच कामाचं नाही. सगळ्यांना इंजिनियर्स किंवा डॉक्टर व्हावं असं वाटतं. कॉलेजमध्ये दुसरे अभ्यासक्रम असले तरी ते आपल्याला पालक निवडून देत नाही, का तर पैसे वाया जातील म्हणून.
पर्याय येणार तरी कुठून? लहानपणापासूनच ट्रेनिंग सुरू होतं. पालक, नातेवाईक सगळे एकच शिकवतात, चांगले मार्क्स मिळाले नाहीत तर चांगली नोकरी मिळणार नाही, तर आयुष्य बिनकामाचं आहे. त्यामुळे माणूस स्वतःची क्रिएटिव्हिटी बाजूला ठेवतो आणि चांगले मार्क्स व नोकरी हे स्वप्न बनतं. हे स्वप्न पूर्ण झाले तर छान, मग तुम्ही दुसऱ्यांना नीच समजता. पण लहान वयातच हे स्वप्न जर तुटलं तर आत्मविश्वास हरतो. दुसऱ्यांना नाही, पण आपण स्वतःलाच आपण कमी समजू लागतो. तुम्ही ज्यांना यशस्वी मानता असे 4 ते 5 व्यक्तींचा विचार करा. मी खात्रीने सांगू शकतो की ते यशस्वी झालेत, पण ते शिक्षण पद्धतीमुळे नव्हे. मग ते धीरूभाई अंबानी असो, विराट कोहली असो, आमिर खान असो किंवा नरेंद्र मोदी असो, हे सगळे लोक शिक्षणाच्या साच्यात अडकले नाही. त्यांनी स्वतः शिकून स्वतःला घडवून पुढे गेले. एखाद्या कंपनीच्या सीईओला कंपनीच्या प्रत्येक डिपार्टमेंटबद्दल इंटरव्ह्यू घ्यायला बसला तर त्याला कदाचित अर्ध्याही डिपार्टमेंटमध्ये पास होता येणार नाही, पण तो पूर्ण कंपनी चालवू शकतो. मग अशा स्किलची आपण चर्चा का करत नाही? लोक आयुष्यातले 25% वेळ हा करंट एज्युकेशन सिस्टीममध्ये घालवतात. अशा लोकांचे स्वप्न पूर्ण करायला जे स्वतः कमी शिकलेले असतात. जर भारताचं शिक्षण इतकं चांगलं असतं तर हे सेलिब्रिटी नेते मंडळी आपली मुलं भारताबाहेर का शिकवायला पाठवतात? हे कंपल्सरी करावं की नेते मंडळीची मुलं ही निवडणुकीमध्ये जिंकलेल्या मतदारसंघातील सरकारी कॉलेजमध्ये शिकावीत, तेव्हाच ती कॉलेज सुधारतील. 368 शिपायांच्या नोकरीसाठी तब्बल 1.5 लाख ग्रॅज्युएशन आणि 24,968 पोस्ट ग्रॅज्युएशन कॅन्डिडेटने अर्ज केला होता. IAS, PCS याबाबत मी बोलणारच नाही, कारण ती पॅशनची बाब आहे. पण अनेक जण 5 ते 6 वर्ष कुठलीही सरकारी नोकरी मिळावी म्हणून तयारी करत असतात. का? कारण एकच, जॉब सिक्युरिटी. म्हणजे तुम्ही काम केलं नाही तरी कुणीही तुम्हाला काढणार नाही. हे सगळं पळून जाण्याची मेंटॅलिटी आहे. कारण आपली एज्युकेशन सिस्टीम आपल्यात कॉन्फिडन्स निर्माण करत नाही की आपण एखाद्या स्किल्सवरती काम करू शकतो आणि नोकरी जाण्याची भीती पण नसते. पुढील 10 नव्हे, फक्त 5 वर्षाबद्दल बोलत आहे. या काळात टेक्नॉलॉजी इतकं बदलणार आहे की आपण जे शिकत आहोत त्याला भविष्यात फारसं महत्त्व राहणार नाही. Cloud computing, SEO, digital marketing, AI, machine learning यासारख्या नोकऱ्या प्रिव्हियसमध्ये एक्झिस्टच नव्हत्या. आपण फ्लेक्झिबल असायला हवं, नवीन शिकायला तयार हवं आणि क्रिएटिव्ह असायला हवं.